आहे, नंतर नाही. या किनाऱ्यावरून, मग दुःखाच्या किनाऱ्यावरून सुखाच्या किनाऱ्यावर जाण्यापर्यंत मी दिलेलं मार्ग हे साधन आहे, नंतर नाही. म्हणून या किनाऱ्यावरून त्या किनाऱ्यावर जाण्यापर्यंत अत्तदीप भव होऊन जा. एवढं मोठं मार्गदर्शन केलं. अत्तदीप भवा, स्वतःचा प्रकाश स्वतः व्हा. कारण तेव्हा मी नसणार. म्हणून तुम्ही सगळे आमचे गुरु आहात, तुम्ही आमचे गुरु आहात, आमचे समकालीन आहात, आमच्या युगात पैदा झालेले आहात. पण एक दिवस आपण हे जग सोडून जाणार आहोत आणि तेव्हा या पृथ्वी तलावर येणाऱ्या पिढ्यांसाठी, आणि त्या पिढ्या कुणाच्या असतील? आपल्याच असतील. आपले पोरं बारं, सुना बुवा, नातू नत्र आपले राहतील, तेव्हा आपण नसणार. आणि म्हणून आपल्या हयातीत आपण त्यांना शहाणं करावं, शहाणं करून सोडावं. जे आपणास ठावं ते इतरांना सांगून जावं. आपणास काय ठावं आहे? दुःख मुक्तीचा मार्ग आहे. आणि दुःख मुक्तीचा मार्ग काय आहे? तथागत भगवान गौतम बुद्धांनी सांगितलं. काय सांगितलं? ते म्हणतात, असेवना च बालानं पंडितानंच सेवना, पूजाय पूजनीयंतं एतं मंगलमुत्तमम्. मोठं सुंदर काय तत्व आहे ते? हे मानवा, तुला सुखी व्हायचं आहे, तुला आयडियल व्हायचं आहे, आदर्श व्हायचं आहे, माना सन्मानाला प्राप्त व्हायचं आहे, तर चांगल्यांची साथ संगत करा. या गाथेचा अर्थ काय आहे? चांगल्यांची साथ संगत करा. मग चांगला कोण? जो दुःख क्रिएट करत नाही तो चांगला. जो दुःख क्रिएट करत नाही, निर्माण करत नाही, असलेल्या दुःखाला निस्तारण्याचं काम करतोय, परंतु नवीन दुःख उत्पन्न करत नाही, तो व्यक्ती चांगला. ज्यांच्या सानिध्यात बसल्याने बीपी वाढत नाही किंवा बीपी लो होत नाही, तो व्यक्ती चांगला. कारण मानवी शरीर आणि मनाची रचनाच अशी आहे की व्यक्ती ज्यांची संगत करतो तसाच तो होऊन जातो. त्यांनी वकिलाची संगत केली तर तो वकील होतो, डॉक्टरची संगत केली तर डॉक्टर बनतो, सज्जनाची संगत केली तर सज्जन बनतो आणि दुर्जनांची संगत केली तर दुर्जन बनतो, वाईटाची संगत केली तर वाईट बनतो. मग वाईट कोण? ज्यांच्या सानिध्यात राहिल्याने आपल्याला दुःख येतोय, आपण दुःखी होतो, तो वाईट. परंतु ज्यांच्या सानिध्यात बसल्याने जीवन सार्थक होण्याची संभावना निर्माण होतो, तो चांगला. आणि म्हणून ज्यांच्या सानिध्यात बसल्याने, ज्यांच्या सानिध्यात राहिल्याने आपलं जीवन सार्थक होणार याची संभावना निर्माण होतो, संधी.